City News, वसा जनसेवेचा.
पावसाळा, खड्डे आणि बुलढाणेकर हे त्रिकूट प्रशासकीय यंत्रणेने तयार केले. यातून बुलढाणेकरांना सोडवण्याची जबाबदारी कोणीच घेताना दिसत नाहीये. त्यामुळे त्रिशरण चौक ते खामगाव फाट्यापर्यंतचा खड्डेमय डांबरी रस्ता मरण यातना भोगत असून रस्त्यावरून जाणारे वाहनधारक आणि नागरिक बेहाल दिसत आहेत. परिणाम निर्ढावलेल्या शासकीय यंत्रणेविरुद्ध अनेक जण आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. शहरातील त्रिशरण चौकापासून ते खामगाव फाट्यापर्यंत जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. रस्त्यात जागोजागी खड्डे पडल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागते, तर खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यताही निर्माण झाली आहे. रस्ता धोकादायक बनल्याने विद्यार्थी, रुग्णांचे हाल होत आहेत. गेली अनेक वर्ष पावसाळ्यात रस्त्याची दुरावस्था होते, मात्र प्रशासनाकडून तात्पुरती मलमपट्टी केली जात आहे. पुन्हा मात्र परिस्थिती जैसे तेच असते. खामगाव रोडवर असलेल्या एका शाळेपुढे झाला मोठा खोल खड्डा पडला असून त्यामध्ये पाणी तुंबले आहे. येथे वारंवार अपघाताच्या घटना घडतात. केवळ राजकीय मंत्री आले की रस्त्याची थातूर मातूर मलमपट्टी केली जाते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी जिल्हा दौऱ्यावर आले होते, तेव्हाच रस्त्याचा प्रचंड उल्लेख त्या ठिकाणी झाला होता. मात्र सद्यस्थितीत या रस्त्याचे हाल न पाहिलेले बरे. या रस्त्यावरील खड्ड्यामध्ये पाणी तुंबल्यानं डासोत्पत्तीचे स्थान होऊन सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलं आहे. त्रिशरण चौक ते वरवंड फाट्यापर्यंत रस्त्याचं प्रचंड नुकसान झाले आहे. काही राजकारणी लोकांनी या रस्त्यासाठी आंदोलन उपोषण केले होते, मात्र आंदोलनाला यश आले नाही. हे आंदोलन केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी होते का, असाही प्रश्न विचारला जात आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी उपोषण केले होते, मात्र पुढे काय झाले हे कळले नाही. त्यामुळे या खड्डेमय रस्त्यावर ठोस उपाययोजना करण्याची मागणी जनतेकडून होत आहे. मात्र प्रशासनाकडून मागणीकडे वारंवार दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे जनता संतप्त झाली असून आंदोलनाच्या पावित्र्यात आहे.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.